आगमन होईल. तत्पूर्वी मी आपणासमोर सांगू इच्छितो की कुर्डूवाडी नगरपालिकेमध्ये ज्या सर्व युवकांनी व सर्व म्हणजे आपले पुरुष नेते किंवा महिला नेते यांनी जी मागणी केलेली होती की कुर्डूवाडी शहराला नवीन चेहरा मिळाला पाहिजे, त्या पद्धतीनं आज संजय मामा यांनी कुर्डूवाडी शहराला सर्व नवीन उमेदवार दिलेले आहेत. काही ठराविक जुने पण नेते असले पाहिजेत, पण सर्व नवीनच्या हातात दिल्यानंतर त्यांना कार्यभार जमल किंवा नाही असं सांगू शकत नाही. त्यामुळं काही जुने अनुभवी नगरसेवक पण दिलेले आहेत मामानी. आमच्या ह्याच्यामध्ये दोन महिला जास्त आहे. आता प्रतीक्षाताईंनी सांगितलं की दोन महिला मामाने जास्त दिलेल्या आहेत. या मामाने दिलेल्या दोन महिला उमेदवाराचा सर्व महिलांनी व्यवस्थित विचार करून या लाडक्या बहिणींनी राष्ट्रवादीच्या पाठीशी उभं राहावं अशी विनंती करण्यासाठी मी इथं उभं राहिलेलो आहे. मामानी उमेदवारी देताना सर्व महिलांना विश्वासात घेऊन व सर्व जे पुरुष उमेदवार होते त्यांना देखील विश्वासात घेतलं होतं, परंतु काही पुरुष नगरसेवकांना तिकीट न मिळाल्याने ते नाराज झाले आणि पक्ष त्यांनी सोडला. परंतु मामानी चंग बांधलाय की ज्या पद्धतीनं सन 2006 साली कुर्डूवाडी नगरपालिकेमध्ये 17च्या 17 नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने निवडून आलेले होते. आज एक खेदाची बाब आहे की आमचे नेते आदरणीय बापूसाहेब जगताप हे थोडेसे आजारी असल्या कारणाने आज इथं पोहोचू शकले नाहीत, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु त्यांचे पुत्र व माढा तालुका RPIचे अध्यक्ष माननीय आकाश जगताप हे इथं उपस्थित झालेले आहेत. मी सर्वांच्या वतीने या संजय मामा आणि बापूसाहेब जगताप या दोघांचे आदरणीय नेत्यांचं मान ठेवून मी सर्वांना विनंती करतो की कुर्डूवाडी शहरातल्या 20 नगरसेवक व 21वा नगरसेवक सौ सुरेखाताई या नगराध्यक्षासाठी उभा आहेत, त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावे अशी मी सर्वांना विनंती करतो. कुर्डूवाडी शहरातल्या सर्व युवकांना व नागरिकांना माझं आव्हान आहे की आपण कुठलाही विचार न करता तिन्हीच्या तिन्ही मतं आपल्याला द्यायचे आहेत, ते तिन्हीच्या तिन्ही मतं आपण घड्याळ या चिन्हावरच द्यायचे. कुठल्याही प्रकारचं क्रॉस वोटिंग झालं नाही पाहिजे याची दक्षता घ्यायची. आणि खास करून ओबीसी समाजातील सर्व समाज बांधवांना मी विनंती करतो की आज आपल्याला एक नवीन असा सुरेखाताई सारखा चेहरा आपल्याला मिळालेला आहे, त्याचा आपण उपयोग करून घ्यावा हीच विनंती या ठिकाणी करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.